रामकृष्ण हरी. मी आपल्यासमोर श्रावण बाळाची कविता सादर करते. शर आला तो धावून आला काळ, विवळला श्रावण बाळ. शर आला तो धावून आला काळ, विवळला श्रावण बाळ. आ आई गे दीर्घ फोडून हाक, तो पडला जाऊनी जोक. हे राजाच्या श्रवणी करुणावाणी, हृदयाचे झाले पाणी. त्या ब्राह्मण पुत्रा बघुनी शोकाकुल झाला मुनी. आसवे आणुनी नयनी तो वदला, अंत तुझ्या नाशाला, मी पापी कारण बाळा. मग कळवळूने नुप्रास बोले बाळ, कशी तुम्ही साधिली वेळ. मम म्हातारे माय बाप तानेले, तरुखाली असती बसले. कावड त्यांची घेऊन मी काशीला चाललो तीर्थयात्रेला. आनाया निर्मळवारी मी आलो या काशारी, ही लगबग भरुनी चारी. जो परत फिरे तो तुमचा शर आला, या उरात रुजूनी बसला. मी एकुलता पुत्र कसा घाला, मजवरती अवचित आला. त्या वृद्धपणे मीच एक आधार, सेवेसता मुकनार. जा बघतील ते वाट पाखरावानी, द्याने मुनी आधी पाणी. आहेत अंध दोघेही, दुर्वार्ता फोडून काही. ही विनंती तुमच्या पायी, मज माघारी करा तुम्ही सांभाळ. होनिया श्रावण बाळ. परी झाकू नये सत्य कसे राहील, विधिलेखन होईल फोल.
काळीज त्यांचे फाटून शोकावेगे, ते येतील माझ्या मागे. घ्या जारी मी जातो आता त्याचा, बोल लागला जावया कोल. सोडिला श्वास शेवटला, तो जीव विग फडफडला, तनु पंजर सोडून गेला. दशरथ राजा रडला ढाई ढाई, अडकला ठाई ठाई. रामकृष्ण हरी.